निपक्ष व निर्भीड वृत्तपत्र दैनिक आत्ताच एक्सप्रेस आता तुम्हाला तुम्ही घरची लोक आहेत मी तुम्हाला सांगतो कशी माझी आहे ती बघा तुम्ही अनेक जण मला बोलवता लग्नाला अनेक बोलवता कधी मी शक्य असेल तेवढं यायचा प्रयत्न करतो मी तर त्या भागात असेल उशिरा लग्नाच्या वेळेस आता एखाद्या लग्नाला मी गेलो समजा दयाच्या घरातल्या लग्नाला गेलो आणि त्यांनी नंतर तिथल्या सुनेला त्याच्या काही काही वेळ वागडं केलं अजित पवारचा काय संबंध आहे अजित पवारनी मी सांगितलं तो असं करून मला तर काय कळलं मी घडल्या घडल्या सीपी पिंपी चिंचवडला विचारा त्याला म्हटलं कुणी का असं ना ऍक्शन घे आता त्या मुली जी यांनी आत्महत्या केली तिची सासू आतमध्ये तिची नणंद आतमध्ये तिचा नवरात मध्ये सातरा पळता पळून पळून कुठं जातोय पळून पळून कुठं मी आज पण सांगितलंय तीन टीम त्या तीन नाही सहा टीम सोडा बांधूनच त्याला आला म्हणतात पण ते चे क्षण अजित पवार अजित पवार अरे माझा काय संबंध आहे आम्ही राजकीय क्षेत्रातले लोक उद्या सुनीलच्या घरात लग्न नियला केशोराच्या घरात लग्न प्रेमापुटी बोलवतात जावं लागतंय शेती नाही गेलो तरी माणूस रुजते त्याच्यावर शक्य असेल तेवढा आम्ही करतो ना पण म्हणून काय आम्ही त्यांना सांगतो का तुम्ही बाळासाहेब सुनेचे असं वागा म्हणून मी एवढा महिलांचा पुरा अरे मीच पाठ्यांनी लाडक्या बहिणींना दीड हजार रुपये द्यायला सुरुवात केली त्याच्या आधी कुठल्या मायाच्या मी लवती केली एकनाथराव शिंदे देवेंद्रजी आणि आम्ही ती सुरुवात केली आम्ही प्रत्येक आता बचत गटाच्या बद्दल बाकीच्या बद्दल सातत्याने माझी महिला बाल विकासची मुलगी आमची मंत्री आहे तिनं चांगला प्रस्ताव आणला तर एका मिनिटात मी मंजूर करतो आणि खुशाल त्या चॅनल वाले अजित पवारांना जा विचारला पाहिजे जर अजित पवार तिथं दोषी असेल तर अजित पवारला फासावर लाटवा जर कुठं त्याचा संबंध असेल तर पण उगीच माझी बांधामी काही घेणार नाही मीडियाला अधिकार दिलाय नोकरीची लग्न आहे आणि राजवर्धन म्हणलं की दादा ही चावी मला माझ्या जावायला द्यायची द्याव नाही दिली तर ती बाबा तरी चावी देताना त्याला विचारलं ही स्वकुशीने देताय का बळजबरीने घेताय खोट नाही सांगत टीव्हीला अजून आहे मी त्यांना म्हणलं वयाचा घेतला तर मग बघतोय ज्या कडक अरे एवढा लोक कडक वागतोय तरी देखील माझे ना नाही खरंय ते खरंय ते खरंय मी एवढा अधिकारवाणीने आवाज काढून बोलतो त्याच्यात मी पाच पैसे कुणा कामिंद नाही चहासा आपण निधार नाहीये आणि ह्या पद्धतीनं ते केलं आज बघा बावधन पोलीस स्टेशनला गुन्हा रेच दोन हजार सहा दोनशे सचवीस कल मग ऐंशी सा दोन कलम एकशे आठ कलम एकशे अठरा एक कलम एकशे पंधरा दोन आता जे वकील लोक असतील त्यांना कळेल ती कलम हे ते वकील नाहीये नंतर ना तीनशे बावन्न तीनशे एकावन्न दोन तीनचा पाच नवीन जे कलम आणायचे हा गुन्हा सतरा पाच दोन हजार पंचवीस ला दाखल झालाय आज तारीख किती बावीस पाच बरं मी सगळ्यांना काय सांगायचं कार्याने कौले का किंवा मी सांगितलंय गुन्हा दाखल करायला कडक करे वागायला मी त्याच दिवशी सीतेला सांगितलं आणि म्हणलं रोजच्या रोज रिपोर्टिंग आलं पाहिजे अजिबात एक देखील मायाचा लाल सुटता सुट्टा कामाला आज मी जाहीर करून काढतो तो तर माझा पदाधिकारी नाही परंतु सभासद तर त्याला आजपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात मी कालपट्टी केलेली आहे आता नालायक आणस माझ्या पक्षात नको